पिसाळलेल्या कुत्र्याची सिंहगड रोड परिसरातील सोसायटीत दहशत. पाच मुलांसह पाळीव व भटक्या कुत्र्यांनाही चावा. सिंहगड रोड, वडगाव बुद्रुक, PMAY society परिसरात एका पिसाळलेल्या भटक्या कुत्र्याने आज दिवसभर दहशत माजवली. या कुत्र्याने येथील पाच मुलांना चावा घेतला, तर परिसरातील पाच भटक्या आणि दोन पाळीव कुत्र्यांनाही चावा घेतल्याची माहिती रहिवाशांनी दिली. या घटनेने परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. रात्री उशिरा महापालिकेच्या पथकाने कुत्र्याला पकडले. सकाळपासूनच पिसाळलेला कुत्रा सोसायटी परिसरात फिरत होता. दुपारपर्यंत अनेकांना जखमी केल्यानंतर नागरिकांनी महापालिका आणि स्वयंसेवी संस्थेला कळवले. महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त प्रज्ञा पोद्दार पवार यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी श्वान पथकाच्या तीन गाड्या आणि 15 ते 20 पथकातील कर्मचारी घटनास्थळी जाऊन कार्यवाहीचे आदेश दिले. रात्री 10च्या सुमारास महापालिका श्वान पथक आणि युनिव्हर्सल स्वयंसेवी संस्थेच्या पथकाने तत्परतेने कारवाई करत या पिसाळलेल्या कुत्र्याला अखेर पकडले. तसेच चावा घेतलेल्या इतर भटक्या कुत्र्यांनाही ताब्यात घेण्यात आलंय. सदर घटनेत जखमी झालेल्या मुलांवर ससून हॉस्पिटल आणि कमला नेहरू रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
संध्याकाळी 6 वाजता माझ्या मुलाला पिसाळलेल्या कुत्र्यानं चावलं. शासनानं याकडं गांभीर्यानं लक्ष वेधावं असे माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
घटना PMI सोसायटीमध्ये जी घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि खतरनाक अशा गोष्ट घडलेली आहे.
मी PMI सोसायटीमध्ये बोलतोय. आमच्या सोसायटीमध्ये भटक्या पिसाळलेले कुत्रे चावा घेतला होता लहान मुलांना आणि वयस्कर माणसांनाही चावा घेतला, तर याचा काहीतरी बंदोबस्त करावा.
भटके कुत्रे ही सोसायटीमध्ये वारंवार येतात. त्याची कारणं आहेत की जी महानगरपालिकेने पंतप्रधान आवास योजने अंतर्गत जी सोसायटीची निर्मिती केली, त्यामध्ये वॉल कंपाऊंड हे अपूर्ण असल्यामुळे भटक्या कुत्र्यांचा वारंवार त्रास आमच्या सोसायटीला होत आहे.
काल शनिवारी आमच्या सोसायटीमध्ये एक पिसाळलेला कुत्रा आढळल्याने चार पाच लहान मुलांना त्यांनी चावा घेतलेला आहे. तर नुसतं चार पाच लहान मुलांना नाही, तर तो पाळीव प्राण्यांना सुद्धा लिफ्टच्या समोर जाऊन चावा घेत होता.
सिंहगड PMAY society, ज्याच्यामध्ये भटकी कुत्रे होते, जिथे आमच्याच बिल्डिंगमध्ये एक राहणाऱ्या बारक्या मुलाला त्या कुत्र्याने चावा घेतलेला आहे. अतिशय बेकाररित्या चावलं होतं, म्हणजे खूप जास्त चावलं होतं.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.